म्हणून आद्य शंकराचार्यांनी अनेक गोष्टी खोडल्या, म्हणजे चुकीच्या. जैन मतातले काही मुद्दे खोडले. जैन मत हे आपलंच आहे. जैन याचा अर्थ जिंकलेला. ऋषभदेव हे विष्णूंचे अवतार आहेत आणि हे जे जैन लोक आहेत त्यांना हे मान्य आहे. जैनांच्या मध्ये जगदंबेची उपासना आहे बरं, मी बोलणार आहे उद्या बरोबर. त्याच्या मंत्र आहे, सरस्वतीचा मंत्र आहे जैनांचा. सरस्वती हीच देवता आहे. म्हणून हिंदू धर्म आणि जैन धर्म दोन नाहीत. पण नंतर नंतर काही दार्शनिक असे झाले की जैनांनी हिंदूंपेक्षा वेगळं, अद्वैत मतापेक्षा काही वेगळं मांडायचा प्रयत्न केला आणि म्हणून आचार्यांना ते पुन्हा करेक्शन करावं लागलं. गौतम बुद्ध स्वतः काही बोलले नव्हते, पण बुद्धांच्या अनुयायांनी सर्वम क्षणिकम सर्वम भंगुरम असं काहीतरी मांडायचा प्रयत्न केला. म्हणजे शून्यालाच त्यांनी परब्रह्म म्हटलं. शून्य नावाची गोष्ट म्हणजे काही नाही. माझ्याकडं खिशात किती पैसे आहेत? 0 रुपये आहेत, म्हणजे काहीच नाही आहेत. पण काही नाही, काही नाहीतून आहेची उत्पत्ती होत नसते. काहीतरी आहे म्हणून हे आहे. अभावातून भावाची उत्पत्ती होत नसते. म्हणून आचार्यांनी त्यांचं मत खोडलं. सगळी मतं खोडली. अहो फक्त परकीय लोकांची नव्हे, आपल्या सुद्धा चुकीच्या मीमांसकांच्या काही नश्वरवादी नेश्वर सांख्य खोडलं. ईश्वरी गोष्ट मानत नाहीत आपल्याकडे काही लोक. काही तुम्ही कर्म चांगलं करा, तुम्हाला फल मिळेल, संपला विषय. आपल्याकडे काही अशा परंपरा आहेत, त्यांची मतं खोडली. आचार्यांनी करेक्शन का केलं लक्षात घ्याल. I have come to fulfil not to destroy, येशू ख्रिस्त सांगत असे. अशा आचार्याने एक ठरवलं, काय शक्ती शक्ती शाक्त लोकांनी मांडलंय, शक्ती खोडून टाकूया. काश्मीरला घडलेला प्रसंग आहे. आणि म्हणून काश्मीरला जिथं त्यांचं प्रवचन होतं, उद्या म्हणाले मी शक्ती खंडन करणार आहे. द्वैत खंडन केलं मी, अमुक खंडन केलं, तमुक खंडन केलं, अज्ञान खंडन केलं, शक्ती नावाची काही गोष्ट नाहीच आहे, हे मी खंडन करायला उद्या सकाळी 6-7 वाजता येतो. प्रवचन, हजारो लोक जमलेले समोर, खूप लोक जमलेले. आणि आचार्य आपल्या मठातून त्या झेलम नदीच्या काठून त्या मंडपाकडं किंवा त्या ठिकाणी निघाले जिथं त्यांचं प्रवचन होतं. विषय होता आजचा शक्तिखंडन. आणि आचार्यांना एकदम भोवळ आली, जरा चक्कर आल्यासारखं झालं, लडबडले, पडायचे राहिले, एका झाडाला धरलं आणि खाली बसले. हातातला कमंडलू खाली पडला आणि पाणी सांडून गेलं.
अहो काही कळेच ना. आचार्य म्हणजे शंकराचार्यांच्या चरित्रातली कथा सांगतोय बरं. शंकराचार्यांचा एक चित्रपट आलाय, त्यात हे दाखवलंय. इंग्लिश चित्रपट आला होता गेल्या 6 महिन्यापूर्वी असेल, आपण पाहिला का नाही मला माहिती नाही. मला थोडे काही त्याचे एपिसोड्स व्हॉट्सॲपवर आले होते, मी पाहिले. हे चित्रपट पाहिले पाहिजेत असले. जवांनी पठाण बिठाण त्याच्यात काही अर्थ नाही आहे. हे आपल्या संस्कृतीचे चित्रपट आहेत. आणि आचार्य एकदम लडफडले खाली, असे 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 पडायला लागले आणि त्यांना तहान खूप लागली, घशाला कोरड पडली, काही कळेना सुचेना. इतक्यात परकर पोलक्यातली 2 वेण्या असलेली, कपाळाला छान मोठं थोरलं कुंकू आहे अशी, पायामध्ये छान पैंजण आहेत, अशी गोड अशी एक मुलगी समोरून चालली, 4-5 वर्षाची, की गोड. अरे तिचं मनमोहक अगदी दर्शन सुद्धा असं छान होतं. 4-5 वर्षाची चिमुरडी पोर, मुक्ताबाई सारखी. आणि आचार्यांना म्हटलं हिला सांगूया पाणी आणून द्यायला. समोरून नदी वाहती आहे. हाक मारली, बाळा इकडं ये ग. कसं काय काय झालं कळलं नाही, चक्कर आले, बोलता येईना. पण त्या अवस्थेत आचार्यांनी सांगितलं, हा कमंडलू घे आणि मला पाणी आणून दे ग तिथलं, जीभ जड झालेली. मुलगी म्हणाली, गुरुजी तुम्ही आणा ना पाणी, मी कशाला आणू? बाळा मला चालवत नाही ग, एकदम चक्कर आली, काय झालं कळत नाही आहे, आत्ता प्रवचन आहे माझं, मला काही कळतच नाही ग, देतेच थोडं पाणी आणून. आचार्य कमंडलू तुमच्याकडे आहे, नदी समोरून वाहती आहे, बरं फार लांबही नाही आहे, एक 10-20 पावलावर आहे, तुम्ही इथे बसलाय, मी का आणून देऊ तुमचं सोहळं ओळं? अगं सोहळं ओळं मी तर सांभाळू शकेन जर माझ्या पायामध्ये तिथं जाण्याची शक्ती असेल. काय म्हणलात? जिचं खंडन करायला चाललाय, शक्ती खंडन करायला चाललाय, ती जर तुमच्यात नसेल तर तिचं खंडन कसं करणार? पाणी नाही पिता येत तुम्हाला, तिथपर्यंत जाता येत नाहीये, म्हणून तुम्ही माझ्यावर अवलंबून आहे, म्हणजे माझ्यातल्या शक्तीवर अवलंबून आहात. शक्तीशिवाय तुम्ही भांडावर पाणी पिऊ शकत नाही, शक्तीशिवाय तुम्ही उभं राहू शकत नाही, शक्तीशिवाय तुम्ही बोलू शकत नाही, शक्तीशिवाय तुम्ही विचार करू शकत नाही, तिचंच खंडन करायला चाललात. आणि आचार्यांनी चमकून पाहिलं, ओळखलं, प्रत्यक्ष आईसाहेब हे सांगायला आले होते, अरे माझं काय खंडन करतोस, माझ्या कृपेनं तर तू बोलतोयस.
आणि साष्टांग नमस्कार घातला. आई, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आणि क्षमापराधान स्तोत्र लिहिलं. आई, कुपुत्रो जायेत पण क्वचितपि कुमाता न भवती. कुपुत्र जन्माला येऊ शकतो पण कुमाता कधी नसते. माते मला क्षमा कर. आचार्यांचं चरित्र ज्याने अद्वैत सांगितलं, केवलाद्वैत आहे बरं त्यांचं. रामानुजांचं विशिष्ट अद्वैत आहे, मध्वाचार्यांचं द्वैत आहे. इतकी मतं मांडणारे, सगळं खंडन करणारे, पण अशा आचार्य शंकरांनी शक्तिखंडन केलेलं नाही.